या देशातली दडपशाही जी चालू होती, ED, IT यांचा गैरवापर, हुकुमशाहीकडं आपली पावलं पडत होती, संविधान बदलण्याची स्वप्न काही लोकांनी उघडपणाने म्हणजे समोरच्या NDAमध्ये 10-11 खासदारांनी, उमेदवार असणाऱ्यांनी ही इच्छा व्यक्त केली की मुझे दिल्ली जाना है क्योंकि संविधान बदलना है. त्यामुळे संविधान बदलायचा घाट आहेच यांच्या डोक्यात, ही खात्री देशातल्या जनतेला झाली. असे अनेक प्रश्न आहेत. GSTचा वापर, दोन चाकी टू व्हीलर घ्यायला गेलं तर 28% आणि हेलिकॉप्टर घ्यायला गेलं तर 5% GST आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे भारतातली जनता नाराज आहे. अन्नावर देखील GST आहे, चपलेवर देखील GST आहे, कपड्यावर देखील GST आहे. ही परिस्थिती काँग्रेसचं सरकार असताना, आमचे जे UPAचं सरकार होतं त्यावेळी अशी परिस्थिती नव्हती.